राज्यात मागील काही दिवसांपासून Monsoon चांगला सक्रिय झाल्याचं बघायला मिळतंय. मुंबई, पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, सांगली, गोंदिया, साताऱ्यामध्ये पावसानं हजेरी लावली होती. भारतीय हवामान विभागानं काल अनेक भागांमध्ये रेड अलर्ट दिला होता. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच पावसानं हजेरी लावली आहे. महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलंय. सध्या राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. आज देखील राज्यातील अनेक भागांमध्ये भारतीय हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भामध्ये जोरदार पाऊस होईल. जळगावमध्ये देखील पावसानं जोरदार हजेरी लावलेली असून अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं असून रस्ते जलमय झालेले आहेत. शनिवारी सकाळी पावसाचा जोर वाढल्याचं बघायला मिळालं आणि साधारणपणे कमी जास्त करत 24 तास पाऊस अनेक भागांमध्ये होता. कोकण घाटमाथा आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. रायगडसह पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलेला आहे. खडकवासला धरण साखळीतील चारही धरणं पाणीसाठा 87% भरलेली आहेत. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होत असल्यानं शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील चारही धरणं भरण्याच्या मार्गावरती आहेत. पुढील 2 दिवसात फारसा बदल होणार नसल्यानं हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवलेली आहे. घाट विभागात मात्र पावसाचा जोर कायम राहणार असल्यानं आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मागील काही दिवसांपासून पावसानं मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये पाठ फिरवली होती. काल जालना जिल्ह्यात चांगला पाऊस झाला, यामुळे पिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे इगतपुरी शहराला पाणी पुरवठा करणारा तळेगाव डॅम ओव्हरफ्लो झालेला असून सांडव्यावरून विसर्ग सुरू झालेला आहे. तळेगाव डॅम भरल्यानं इगतपुरीकरांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सतत पडणाऱ्या पावसामुळे जुना कसारा घाटातील 0 पॉइंट जवळ थोड्या प्रमाणात दरड कोसळली आहे. यामुळे एक झाड देखील महामार्गावरती पडले. आपत्ती व्यवस्थापन टीमच्या सदस्यांनी बाजूला करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र झाड हटवण्यास जेसीबी किंवा कटर लागेल. दरम्यान झाड पडल्यानं या मार्गावरील वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. बीड जिल्ह्यात सर्वत्र काल दमदार पाऊस झाला. या पावसाने अनेक ठिकाणचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर याचाच फटका विद्यार्थ्यांना देखील बसल्याचं समोर आलंय. बीडच्या गेवराई तालुक्यातील कट चिंचोली येथील विद्यार्थी 4 किलोमीटर अंतर पार करून दैठण गावातील शाळेत जातात. मात्र रस्त्याचं काम अर्धवट झाल्यानं पूल बांधलेला नसल्यानं रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलंय. यामुळे बस किंवा कुठलीही गाडी पुढे जाऊ शकत नव्हती. यामुळे बराच वेळ विद्यार्थी अडकून पडले होते. यानंतर शिक्षक आणि काही ग्रामस्थांनी मिळून दोरीच्या साहाय्यानं सर्व विद्यार्थ्यांना सुखरूप दुसऱ्या बाजूला काढून देत घरापर्यंत पोहोचवलेला आहे. दरम्यान यामुळे विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला असून रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं तात्काळ पूल करावा अशी मागणी केलेली आहे.